महापालिकेच्या सर्वसाधारण सभेत काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक UN Beria आणि शिवसेनेचे नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांच्यात मिळकत करावरून जोरदार खडाजंगी झाली.
परिवहन संपाचा विषय प्रतिष्ठेचा करून सभागृहात सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला कोंडीत पकडण्याची संपूर्ण तयारी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली होती. मात्र शिवसेनेनं प्रतिष्ठेचा केलेला परिवहनचा हा विषय काँग्रेस पक्षानं हायजॅक केल्यामुळं सोमवारी झालेल्या महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत शिवसेनेची मोठी पंचायत झाली. याचा वचपा काढण्यासाठी डिजिटल पद्धतीनं भरल्यास मिळकत करात 5% सूट देण्याचा विषय आल्यानंतर सभागृहातील नगरसेवकच महानगरपालिकेचा कर भरत नाहीत अशी भूमिका मांडत बेरिया ट्रस्टकडं किती कर येणे बाकी आहे अशी माहिती शिवसेनेचे नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांनी विचारली. यावरून ॲडव्होकेट UN Beria आणि नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांच्यात वाद पेटून तो एकेरीवर आला. शेवटी या वादात नगरसेवक चेतन नरोटे, राजकुमार हंचाटे, सभागृह नेते संजय कोळी, अमोल शिंदे, आनंद चंदनशिवे यांनी मध्यस्थी केली.
नव्हतं का? आता तुम्हाला म्हणलं, तुम्ही म्हणता दुसऱ्याचं काढतो, आधी का काढलं नाही तुम्ही?
हो महापौर साहेब, पहिली गोष्ट सांगितलं, हिअरिंग चालू आहे, हिअरिंग झाल्यावर जे जे होईल ते होणारच आहे.
कर्तव्यामध्ये तुम्ही कर्तव्यामध्ये आवाज वाढवून मला पण बोलताय, आवाज वाढवून मला पण बोलताय. 6 टर्म नगरसेवक महापौर होता, तुम्ही त्यावेळेस का दुर्लक्ष केला?
तुमच्यासारखी प्रवृत्ती नाही आमची, तुमच्यासारखी प्रवृत्ती नाही आमची वैयक्तिक टीका करण्याची.
काय ये तेरी भी चूप मेरी भी चूप, ही तुमची प्रवृत्ती आहे.
तुमची प्रवृत्ती अशी आहे वैयक्तिक टीका करण्याची.
हो मेंबर वाढवू नका, कशाला वाढवला विषय सांगितलं हिअरिंग.
ते कसं बोलायला लागलेत भाऊ?
अरे तुमची प्रवृत्तीच वाईट
साहेब,
मी
आहे.
हो साहेब थांबा मेंबर.
जे बोललो, मी 2% शहराच्या हिताच्या दृष्टीने बोलायला लागलो.
हो हिअरिंग झाल्यावर एक मिनिट ऐका, हिअरिंग झाल्यावर ते चुकणार नाही, त्यांना भरावं लागेल. हिअरिंग होऊ दे ना, करू नका एकमेकाचं काढू नका.
सन्मान्य महापौर साहेब, या सभागृहामध्ये
जाऊ दे, जाऊ दे,
गाड्याला कोण नको म्हणायला लागलंय.
जाऊ दे, हो मेंबर जाऊ दे, का बसा की.
कसली लायकी काढतो, कसली लायकी काढतो?
हो हो मेंबर,
महापौर साहेब, विषय कोणता विषय काय?
हो कशाला काढतो तुम्ही?
कोणता विषय का? सन्मान्य महापौर साहेब, विषय क्रमांक 300 मला बोलायचं आहे. सन्मान्य महापौर साहेब, असं करू नका, विषयावर बोलायचं आहे मला. आणि महापौर साहेब, मी कागदपत्र आणले त्या विषयासंदर्भात बोलण्यासाठी.
परिवहन समितीचे सभापती तुकाराम मस्के हे शिवसेनेचे असल्यानं महापालिकेकडून परिवहन विभागाला आर्थिक मदत दिली जात नाही. हा मुद्दा प्रतिष्ठेचा करून सोमवारी झालेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला घेरण्याचं नियोजन शिवसेनेकडून करण्यात आलं होतं.
या संदर्भात विरोधी पक्षनेते महेश कोठे यांच्या महानगरपालिकेतील दालनात व्यूहरचनाही ठरली होती. मात्र ज्येष्ठ नगरसेवक बेरिया यांनी हा विषय हायजॅक करत त्यावर दीर्घ भाष्य केलं. परिवहन संदर्भात ॲडव्होकेट बेरिया बोलत असताना शिवसेना नगरसेवक राजकुमार हंचाटे यांनी आपलं मत मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र यावर बेरिया यांनी आक्षेप घेत माझं बोलणं पूर्ण झाल्यानंतर आपण बोला अशी भूमिका घेतली.
अरे माझे प्रश्न आहेत ना अजून, मी विचारतोय ना, माझे प्रश्न संपले नाही, तुम्ही तोपर्यंत उठताय.
हो, विचारण्याचा अधिकार नाही.
माझे प्रश्न संपलेच नाहीत अजून,
नाही, मला महापौरांनी सांगू असा विचारता येत नाही. महापौरांनी सांगू मी बसून घेतो.
माझे प्रश्न संपलेच नाहीत अजून,
माननीय महापौर साहेब, तुम्ही सांगा, असा विचारता येत नसेल तर मी खाली बसून घेतो.
माझे प्रश्न अजून संपलेच नाहीत ना, मी अजून विचारायला लागलोय.
हे बघा, महापौरांनी जर सांगितलं असं तुम्हाला विचारण्याचा अधिकार नाही, तुम्ही खाली बसा म्हणत एका मिनिटात मी खाली बसतो. तुम्ही 10 वेळा विचारता आमच्या प्रश्नाच्या वेळेला आणि आम्ही विचारल्यानंतर तुम्हाला का राग येतं?
आम्ही कुठं, आमचं काय म्हणणं, तुमच्या भाषा कधीच विचारत नाही आम्ही. कुठे विचारलं आम्ही?
साहेब, माझ्या प्रश्नाचं गाड्या आपल्या जवळपास 40 गाड्या चालू आहेत असं आता दोघांचंही म्हणणं आहे, प्रशासनाचंही म्हणणं आहे, पदाधिकाऱ्यांचंही म्हणणं आहे. तर माझ्या माहितीप्रमाणे आपल्याकडे 109 ड्रायव्हर आहे. 109 ड्रायव्हर असताना आपल्या गाड्या ड्रायव्हर विना काम बंद पडले.
यावरून ॲडव्होकेट बेरिया आणि हंचाटे यांच्यात थोडीशी चकमक झाली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेचा विषय सुरू असताना यात शिवसेनेचे नगरसेवक हंचाटे यांनी प्रस्ताव फेरसादर करण्याची भूमिका मांडली. यावर हस्तक्षेप करत राष्ट्रवादीचे गटनेते किसन जाधव, एमआयएमच्या नगरसेविका पूनम बनसोडे, रियाज खरादी, बसपाचे नगरसेवक आनंद चंदनशिवे यांनी जोरदार हरकत घेतली.
या कामासाठी पाठिंबा देत आहे, परंतु पाठिंबा देत असताना इतरही बाबींचा विचार होणं गरजेचं आहे. इतरही बाबींचा म्हणजे माझ्याकडे एक GR आहे शासनाकडून आलेला महापौर साहेब, या विषयाशी निगडीतच आहे, या विषयाशी निगडीतच मी बोलतोय. आज जर आयुक्त साहेब डायसवर असतील तर खूप बरं झालं असतं, त्यांच्याकडनं खुलासावर पद्धतीनं उत्तर मला अपेक्षित होतं, परंतु आज आयुक्त साहेब या ठिकाणी नाही आहेत. शासन निर्णय क्रमांक महाराष्ट्र शासन नगर विकास विभागाचा हा निर्णय आहे. शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2019 प्र क्र 10 नवी 33 मंत्रालय मुंबई, आणि हे पब्लिश झाले 8 जानेवारी 2019 ला. या शासन निर्णयानुसार नागरी क्षेत्रात प्रभावी विकास करण्यासाठी राज्य शासनाच्या महत्त्वपूर्ण योजना कालमर्यादित पूर्ण होण्यासाठी शासनाने मनपाला महत्त्वाचे फलनिष्पत्ती क्षेत्र KRA म्हणजे की रिझल्ट एरिया निश्चित करून दिलेले आहे. सदर शासन निर्णयात पुढील आदेश दिलेले आहेत. पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण करणे, त्या अंतर्गत येते जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान अभियान व नगरोत्थानमधील रखडलेले प्रकल्प कालमर्यादेत पूर्ण करणे. यामध्ये अमृत योजनेतील व नगरोत्थान योजनेतील चालू तसेच नव्याने मंजूर करण्यात येणाऱ्या सर्व प्रकल्पांचा प्रभावी अंमलबजावणी करणे.
ड्रेनेजचा प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी आलेला आहे. तिथं लोक दलित वस्तीमध्ये लोकांच्या घराने ड्रेनेजचं पाणी चाललंय. एकीकडे आम्ही पालकमंत्र्याबरोबर संघर्ष करतो, महापालिकेमध्ये सभागृहामध्ये या ठिकाणी विषय आणण्यासाठी संघर्ष करतो. म्हणजे ताई 3 जानेवारीला विषय आलेला आहे, 25 दिवस या ठिकाणी या विषयावर
फेब्रुवारच्या बोर्डात हा सर्व विषय जेवढे आहेत तेवढे
नाही,
महापौर एक लक्ष दे.
सगळे येतील.
महापौर ते 50 लाखाचा विषय, परिसरामध्ये
सगळे येतील, सगळे
असताना काय
सगळे सगळे पुढच्या बोर्डात.
एक तर आम्हाला निधी
मला माझ्या साहेबांना विचारायचं आहे, त्याचं काय करणार आहे तुम्ही सांगा. सगळ्या नगरसेवकांनी पत्र दिले शासनाला आले, उद्या शासनाचे लोक आले आणि आमच्या इथं संडास येत नाही, पांढऱ्या वस्तीला नाही, लहान वस्तीला नाही, देशमुख वस्तीला नाही, दस्तीगीर वस्तीला नाही, मग कुठं जायचं? रानात जायचं आहे.
आणि महापौर यामध्ये फार फार मोठा भ्रष्टाचार झालाय. यांचे अधिकारी घरोघरी जातात, तुम्हाला पुढचे पैसे मिळाले 500 रुपये काढा.
हा, तुम्ही आमच्याकडनं पत्र
ज्यांना पहिला
किसन जाधव यांनी तुम्ही दलित वस्ती सुधारणा विरोधी आहात का अशी विचारणा केली. त्यावरून पुन्हा वाद झाला. सभागृह नेते संजय कोळी यांनी मध्यस्थी केली. त्यानंतर या वादावर पडदा टाकत हा विषय दुरुस्तीसह एकमतानं मंजूर करण्यात आला. महात्मा गांधी प्राणी संग्रहालयात पालेभाज्या आणि फळभाज्यांसाठी दरवर्षी 20 लाख रुपये खर्च करण्यात येतो. तिथं प्राण्यांना लागणाऱ्या फळभाज्या किती प्रमाणात देण्यात येतात, त्यांचा दर्जा कसा असतो, याबद्दल सभागृहात राष्ट्रवादीच्या नगरसेविका सुनीता रोटे यांनी विचारणा केली.
लक्ष्मी एंटरप्राइजेसला जवळजवळ 16 पालेभाज्या आणि नागेश एंटरप्राइजेसला जवळजवळ 19 पालेभाज्या आपण 20 लाखाच्या टेंडरच्या प्रक्रियेमध्ये ह्या मक्तेदारांना देतो. तर मला डॉक्टर शुभांगीला आपल्या माध्यमातून विचारायचं आहे, ह्या 20 लाखामध्ये लक्ष्मी एंटरप्राइजेसकडनं आपण किती भाज्या घेतो, म्हणजे आपल्याला अंदाज कळेल की 20 लाख याला म्हणजे कॅपेबल आहेत का किंवा खूप आपण जास्त पैसे देतोय का काय ते.
महापौर त्यांच्या प्रश्नाला.
किती पालेभाज्या घेतल्या तुम्ही आता 20 लाखाच्या टेंडरला? आपल्या माध्यमातून विचारले मॅडम मी त्यांना की लक्ष्मी एंटरप्राइजेस कडनं
तुम्ही ताई सगळे भाष्य करा, एकदम त्यांना उत्तर.
घेतोय चना.
मॅडम फक्त आपण 3 भाज्या घेतोय.
लक्ष्मी एंटरप्राइजेस कडनं मॅडम.
हा बोल.
चना, कोबी आणि शेपू मॅडम.
आणि आपल्या टेंडरमध्ये काय लिहिलं मॅडम तुम्ही, किती किती भाज्याचं लिहिलंय लक्ष्मी एंटरप्राइजेसला?
मॅडम, आपण वाटाघाटीमध्ये जे केलं आहे, आपण सीझनेबल भाजीपाला मागवतो मॅडम, आणि त्यानुसार ज्या लागल्या त्याच आपण इथे घेतो आणि L1 नुसार आपण लक्ष्मीला 3च भाज्या केल्या आपल्या.
3 भाज्या लक्ष्मीला आणि नागेश एंटरप्राइजेस कडनं किती घेतोय?
13.
मात्र त्यांनी विचारलेल्या प्रश्नाला अधिकाऱ्यांना समर्पक उत्तरं देता आली नाहीत. त्यानंतर या चर्चेत नगरसेवक चेतन नरोटे, ॲडव्होकेट बेरिया यांनी सहभाग घेत यामध्ये कुठं पाणी मुरतंय का याचा शोध घेण्याची विनंती महापौर शोभा बनशेट्टी यांना केली. नागणे देशमुख अपार्टमेंटमध्ये मैला मिश्रित पाणी येत आहे, या संदर्भात आयुक्तांना विचारलं असता त्यांच्याकडून समर्पक उत्तरं दिली जात नाहीत, असं भाजपचे नगरसेवक विनायक विटकर म्हणाले. माजी आमदार युनुसभाई शेख यांचा सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं आजपर्यंत केलेल्या सामाजिक कामाचा गौरव म्हणून नागरी सत्कार करण्यात यावा अशी भूमिका MIMचे नगरसेवक रियाज खरादी यांनी सभेत मांडली. त्याला एकमतानं मंजुरी देण्यात आली. महापालिका आयुक्त डॉक्टर अविनाश ढाकणे यांच्याकडून सभागृहात आयुक्तांचं वाहन उपायुक्तांकडे द्यायचं आणि त्यांच्या दिमतीला टोयोटा कंपनीची नवीन कोरी गाडी द्यायची हा प्रस्ताव दाखल करण्यात आला होता. परंतु आयुक्तांच्या नव्या कोऱ्या गाडीला लोकप्रतिनिधींनी ब्रेक लावला.